ब्राह्मण सचिन तेंडुलकरने कायमस्वरूपी दलित असलेल्या विनोद कांबळीचं किंवा बहुजन असलेल्या विनोद कांबळीचं कायमस्वरूपी त्याने त्याच्या छातीवर पाय देऊन, त्याच्या पोटावर पाय देऊन हा वरती गेलेला आहे. तुम्ही राख झाल्यानंतर त्या राखीच्या ढिगाऱ्यातूनही तुम्ही उठून फिनिक्स सारखे उभे राहता आणि परत आकाशाकडे झेप घेता. या पद्धतीचं कर्तृत्व माणसाचं असलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्नरत असलो पाहिजे. आता आपल्या समाजाने खूप चकचकीत झालं पाहिजे, अपडेट झालं पाहिजे, स्टँडर्ड झालं पाहिजे. हा प्रश्न मांडल्यानंतर आम्हाला जसं करून दिला जात नाही. हे प्रस्थापित येऊन आमच्या छाताड्यावर पाय देतात, हे विनोद कांबळीला प्रगती करू देत नाहीत, ते आमच्या कडूबाई खरात यांना प्रगती करू देत नाहीत, ते आमच्या आनंद शिंदे सारख्या गायकाला ते ग्रॅमी अवॉर्ड मिळण्यापासून रोखून ठेवतात, त्याला ऑस्कर मिळाला पाहिजे. जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि नहि मनोरथे नहि सुप्तस्य सिंहस्य प्रवेशंती मुखे मृगा. तुम्ही सिंह जरी असलात आणि तुम्ही कार्य केलं नाही, तुम्ही कर्तव्य केलं नाही, तुम्ही कर्म केलं नाही, तुम्ही उद्योग केला नाही, तर हरिण स्वतःहून तुमच्या तोंडात प्रवेश करणार नाही. त्यासाठी तुम्हाला शिकारीचा उद्योग करावा लागेल, कार्य करावे लागेल, तुम्हाला स्वतःचं कर्तव्य करावं लागेल. कार्यसिद्धीसाठी कर्तव्य करायचं आहे का? तर आपलं धर्मशास्त्र तर म्हणते केवळ कर्तव्य करायचं आहे, फलेच्छेचा त्याग करून कर्तव्य करायचं आहे. हे न्यायसंगत, नीतिसंगत, धर्मसंगत आहे. पण त्याचं फळ तुम्हाला मिळेल का? तर अर्थातच. पण फळाची अपेक्षा जरी असेल तरीही तुम्हाला कार्यच करावं लागेल. ते फळाची अपेक्षा असो किंवा नसो, उद्योगाला महत्त्व आहे, कार्याला महत्त्व आहे. ही फिलॉसॉफी, हे तत्वज्ञान भारतीय जीवनशास्त्राचं हे तत्वज्ञान आहे. भारतीयच नव्हे तर हे संपूर्ण जगात लागू आहे. हे असूनही आपल्याला जेव्हापासून अँड्रॉइड मोबाईल आपल्या हातामध्ये आलेले आहेत, बेरोजगारी ही जी समाजाची वाढलेली आहे, तेव्हापासून जे रायचंद जन्माला आलेले आहेत समाज माध्यमांवर, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचं मत मांडण्यासाठी ही जमात प्रत्येक वेळी स्वतःचं फ्रस्ट्रेशन काढण्यासाठी, स्वतःची बेरोजगारी, स्वतःचं अपयश या सगळ्या गोष्टीचं खापर कोणाच्या तरी टाळक्यावर फोडायचं आहे. याच्यासाठी आहे रे नाही रे ह्या गटाचा उपयोग घेत काही जण स्वतःचं घर भरण्यासाठी, काही जण कायमस्वरूपी समाजामध्ये असंतोष पेरत राहण्यासाठी अशा पद्धतीचे काम करतात की ज्यामुळे समाजामध्ये कायमस्वरूपी Polarization होत राहील, कायमस्वरूपी ध्रुवीकरण होत राहील. हे रायचंद काय करतायत की विनोद कांबळी आलाय, तो एका व्यासपीठावर बसलेला आहे, सचिन तेंडुलकर आहे त्याला भेटायला गेलाय, व्यासपीठावर राजसाहेब ठाकरे सुद्धा बसलेले आहेत आणि त्यामध्ये विनोद कांबळीची दयनीय अवस्था बघून सगळ्या लोकांना त्याची हळहळ वाटलेली आहे, त्याच्याबद्दल सहानुभूती वाटलेली आहे, दया आलेली आहे. पण आता त्याचं रूपांतर जातीय द्वेषामध्ये कसं करता येईल, तर ब्राह्मण सचिन तेंडुलकरने कायमस्वरूपी दलित असलेल्या विनोद कांबळीचं किंवा बहुजन असलेल्या विनोद कांबळीचं कायमस्वरूपी त्याने त्याच्या छातीवर पाय देऊन, त्याच्या पोटावर पाय देऊन हा वरती गेलेला आहे. त्याची ज्याला म्हणू आपण त्याची संधी किंवा त्याची ऑपॉर्च्युनिटी किंवा त्याचं जे हे आहे, त्याचा जो भाग आहे, त्याचा जो हिस्सा आहे तो काबीज केलेला आहे सचिन तेंडुलकरने. अशा पद्धतीचं जे एक वातावरण निर्मिती, हे अशा पद्धतीचा एक जो सिद्धांत मांडला गेलेला आहे, हा लता मंगेशकर लता मंगेशकरांपासून ते सिंधुताई सपकाळपर्यंत, आवश्यक नाही की केवळ ब्राह्मणांबद्दलच, ते तमाम लोक जी लोक हिंदू संस्कृतीबद्दल चांगलं बोलतात, चांगल्या पद्धतीनं बोलतात, चांगलं भाष्य करतात, संस्कृतीचा सन्मान ठेवतात. सिंधुताई सपकाळ गेल्या, सिंधुताई सपकाळ जाण्याच्या आधी त्यांनी काही दिवसांपूर्वी म्हणजे त्याच्या काही वर्षापूर्वी त्यांनी स्त्रीने कसं राहावं, साडीत नेसावी, डोक्यावरून पदर घ्यावा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याचा राग धरून ह्या तथाकथित हे वामपंथी, हे फेमिनिस्ट, हे सुधारणावादी ह्या लोकांनी सिंधुताई गेल्यानंतर अशा पद्धतीनं गरळ ओकली सिंधुताई यांच्या जीवनावर की त्याला म्हणजे त्याची विचारता सोय नाही. लता दिदी गेल्यानंतरही तशाच पद्धतीचं, भीमसेन जोशी गेल्यानंतर कुठला तर ब्राह्मण मेला तर हे फटाके फोडतात, साखर वाटतात. साखर वाटपाचा कार्यक्रम बाबासाहेब पुरंदरे गेल्यानंतर यांनी ठेवण्याचा प्रयत्न केला. इतका माजुरडेपणा, इतका लाजीरवाणा, लांछनास्पद प्रकार करणारा हा समाज, हा असंवेदनशील समाज प्रत्येक गोष्टीमध्ये जात कशी शोधू शकतो, मला याचं नवल वाटतं. प्रत्येकाचं स्वतःचं प्रारब्ध आहे. तुम्ही विज्ञानवादी आहात, तुम्ही प्रारब्ध वगैरे मानत नाही, तर प्रत्येकाचं स्वतःचं कर्तृत्व आहे, ते कर्तृत्व तुम्हाला मानावंच लागेल. इथे विनोद कांबळी आहे, तिथे माईक टायसन आहे. माईक टायसन कित्येकदा बँकरप्ट झाला. आता जेक पॉल सोबत जी त्याची लेटेस्ट त्याची जी फाईट झाली होती जेक पॉल सोबतची, ते त्याच्या बँकरप्ट झाल्यामुळेच आज तर तो या वयामध्ये सुद्धा, 58 वर्षाच्या वयामध्ये सुद्धा तो रिंगमध्ये उतरला. फिनिक्स सारखा तो, त्याने स्वतःला तो प्रूव्ह केला की he is legend. त्याने वास्तविक पाहता बरेच जण लोक म्हणतात की बाबा ती सगळी फिक्स मॅच होती, तो माईक टायसन तो हारलाय जेक पॉल सोबत, तो आपला विषय नाही आहे. पण त्याने काहीही करून त्याने स्वतःला परत परत सिद्ध केलंय की तो एक ग्रेट ॲथलीट आहे. तुम्ही राख झाल्यानंतर त्या राखेच्या ढिगाऱ्यातूनही तुम्ही उठून फिनिक्स सारखे उभे राहता आणि परत आकाशाकडे झेप घेता. या पद्धतीचं कर्तृत्व माणसाचं असलं पाहिजे. तसं जर एखादी व्यक्ती करू शकला नाही तर त्याच्याबद्दल सहानुभूती, दया वाटणं साहजिक आहे. पण त्याची संधी कोणीतरी मारली आहे, त्याच्या पोटावर कोणीतरी पाय दिलेला आहे. या आहेरे घटकाने, या ब्राह्मण घटकाने, ह्या प्रस्थापित घटकाने कायमस्वरूपी नाहिरे घटकावर, बहुजन घटकावर कायमस्वरूपी अन्याय केलेला आहे. अशा पद्धतीचं हे जे विदारक चित्र तुम्ही समाजामध्ये निर्माण करता, आपल्या बोलण्यामध्ये किती ताकदीचा विरोधाभास आहे हे आपण बघितलं आहे का? किती ताकदीचा विरोधाभास आहे. म्हणजे समाजामध्ये कसं आहे ना, या तरुणांमध्ये बेरोजगारीमुळे फ्रस्ट्रेशन इतकं आलेलं आहे. UP बिहारचा एक मुलगा आहे, तो एक चॅनल चालवतो. त्या चॅनलमध्ये मी बघतो की त्याने स्वतःच्या उत्कर्षाकडे, व्यक्तिगत उत्कर्षाकडे तर लक्ष दिलंच नाही, तर त्याच्या समाजालाही त्यांना अजूनही मातीत घालण्याचा ठेका घेतला ना. असे बरेचसे लोक आहेत. कायमस्वरूपी समाजामध्ये कुठलीही घटना घडली तर त्याला ब्राह्मण मनुवाद याच्याशी जोडायचं याचं काम आहे. त्याच्यातून त्याला युट्यूबच्या माध्यमातून पैसा मिळत असेल, फेसबुकच्या माध्यमातून पैसा मिळत असेल, पण इतका पैसा मिळूनही त्याच्यामध्ये कुठली सुधारणा झाल्याचं दिसत नाही. अजूनही तो चांगलाच फिरतोय डोक्याला फटका बांधून. आणि अशा पद्धतीनं 5000 वर्ष झाले आम्हाला पाणी पिऊ दिलं नाही, 5000 वर्ष झाले आमच्यावर अन्याय केला. हे कायमस्वरूपी जे ढोल बडवत आलेलो आहे आपण, याचं नेमकं कारण काय आहे? परवाच्या दिवशी जेव्हा मी त्या राजरत्न आंबेडकरांवर व्हिडिओ बनवला, त्याच्या खाली एकानं कमेंट केली की आता बौद्ध समाजाकडे नजर उचलून बघण्याची सुद्धा कोणाची हिंमत नाही आहे, आम्ही परिपूर्ण आहोत, आम्ही आता इतके आहोत, घरात घुसून मारू वगैरे, तो विषय झाला.
मग एकीकडे तुम्ही असं म्हणताय, तर मी म्हटलं मग हे अन्यायाची जी तुम्ही कायमस्वरूपी ओरड करताय, तर ते म्हणते नाही, आम्ही इतर दलित समाजासाठी ती ओरड करत असतो. हे पण एक मानसिकता आहे की आता आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, आम्ही मग आता करू शकत नाही ना, मग आता तरी तुम्हाला मूव्ह ऑन करावं लागेल. आता मूव्ह ऑन करावं लागेल म्हणजे मी जे मागेही बोललो होतो की मला हिंगोलीच्या एका तृतीय श्रेणी कर्मचाऱ्याचा फोन आला, तो म्हणते तुम्ही कपाळाला त्रिपुंड लावून समाजामध्ये तुम्ही अराजकता माजवताय, मुसलमानांच्या बद्दल द्वेष पेरताय. आज माझा अधिकार आहे की मी माझ्या समाजाचं रक्षण करावं. बांगलादेशमध्ये मधल्या हिंदूंसोबत जे होतंय किंवा आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, मी जसं सांगितलं की माझ्या परिचयातली, माझ्या नात्यातली लोक सुद्धा दंगलीत मारायला गेलेली आहेत. समाजामध्ये ह्या कट्टरपंथाच्या विरोधामध्ये आम्हाला आवाज उचलायचा आहे, आम्हाला आमचं अस्तित्व जपायचं आहे. ही आमची आणि त्यांच्या संघर्षाची एक लढाई आहे. याच्यामध्ये तू का तोंड घेऊन आलेला आहे? तुला समाजाची एवढी पडलेली आहे तर तू पहिले स्वतःचा व्यक्तिगत उत्कर्ष साध. व्यक्तिगत उत्कर्ष साध म्हणजे नेमकं काय कर, पहिले तू स्वतःचा उत्कर्ष कर आणि त्याच्यानंतर तू तुझ्या समाजाचा उत्कर्ष कर. जर का आपण आता मी परवा हिंजेवाडीतून आलो, हिंजेवाडी फेज 3 मध्ये तिथे वेगवेगळ्या म्हणजे इटालियन नावं असलेली तुम्हाला अपार्टमेंट तिथं बघायला मिळतील. सॉलिटायर म्हणू नका, काय फ्लोरा म्हणू नका वगैरे वगैरे, किंवा फार अशी नावं जी तुम्हाला बोलता सुद्धा येत नाही. तुम्हाला का असं वाटत नाही की बाबा तिथे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar नावाचं अपार्टमेंट असलं पाहिजे? तुम्हाला का असं वाटत नाही की तिथे एखादं टावर, नमो बुद्धाय टावर तिथं उभं राहिलं पाहिजे? अशी तुमची अपेक्षा का नाही? आपल्या वाड्या वस्त्या स्वच्छ झाल्या पाहिजेत, बुद्धविहार चमकले पाहिजेत, तिथं दीपोत्सव साजरा केला गेला पाहिजे तुमच्यानुसार, अशोक जयंतीला करा किंवा कसंही. तुम्हाला असं का वाटत नाही की डॉक्टर बाबासाहेब Ambedkar नावाने कॉन्व्हेंट उघडले पाहिजेत, महाविद्यालय सिम्बायोसिस सारखे आपण उघडले पाहिजेत, त्यासाठी आपण प्रयत्नरत असलो पाहिजे. आता आपल्या समाजाने खूप चकचकीत झालं पाहिजे, अपडेट झालं पाहिजे, स्टँडर्ड झालं पाहिजे. हा प्रश्न मांडल्यानंतर आम्हाला तसं करू दिला जात नाही. हे प्रस्तावही देऊन आमच्या छाताड्यावर पाय देतात. हे विनोद कांबळीला प्रगती करू देत नाहीत, हे आमच्या कडूबाई खरात यांना प्रगती करू देत नाहीत, हे आमच्या आनंद शिंदे सारख्या गायकाला ते ग्रॅमी अवॉर्ड मिळण्यापासून रोखून ठेवतात, त्याला ऑस्कर मिळाला पाहिजे. हे जे आपली मानसिकता आहे ही काय आहे? एकीकडे म्हणजे दोन्ही तबले आम्हाला वाजवायचे. एकीकडे म्हणायचं की आम्ही धर्म सोडला, आम्ही गाय सोडली, आम्ही गोबर सोडला, आम्ही गोमूत्र सोडलं म्हणून आमची प्रगती झाली. आणि दुसरीकडे म्हणायची की हे ब्राह्मण आमची प्रगती होत देत नाहीत, हे विनोद कांबळी सारख्या लोकांना व्यासपीठ देत नाहीत आणि तिथे त्यांना लाज वाटली नाही, सचिनने त्याच्या बाजूला बसायला पाहिजे होतं, राज ठाकरेंना लाज वाटली नाही वगैरे वगैरे. मी बघितलं राज ठाकरे किती जातीवादी आहेत. काय जातीवाद आला रे याच्यात? काय जातीवाद आहे याच्यात? यशस्वी व्यक्तीला प्रत्येक समाजामध्ये स्थान असते, यशस्वी लोक. आणि त्याहीपेक्षा विनोद कांबळीची मानसिक स्थिती तरी होती का त्याच्याशी जाऊन बोलावं? सचिन तेंडुलकरला ओळखायला त्याला 2 मिनिटं लागले, तुम्ही बघा तो व्हिडिओ. अशा मानसिक स्थिती असलेल्या व्यक्तीला तुम्ही कायमस्वरूपी म्हणताय की बाबा त्याला हे केलं गेलं पाहिजे त्या व्यासपीठावर, त्यांना तिथं सीन क्रिएट करायचा होता का? त्या व्यक्तीला बोलता येत नाहीये, तो व्यक्ती व्यसनाधीन झालाय, व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. त्यांच्याबद्दल सहानुभूती असणं इथपर्यंतच ठीक आहे, पण तुम्ही त्याला राजकीय लढा बनवताय, तुम्ही त्याला सामाजिक लढा बनवताय, तुम्ही समाजाच्या डोक्यावर खापर फोडताय, हे कितपत योग्य आहे? एक व्हिडिओ मी बघितला की विनोद कांबळीची ही अवस्था का झाली, कारण की विनोद कांबळीने म्हणे भाष्य केलं. कशावर भाष्य केलेलं आहे? तर त्याने मॅच फिक्सिंगवर भाष्य केलं म्हणून त्याची संधी काढून घेण्यात आली, त्यातला ॲड भेटणं बंद झाले. हे कुठून कुठून हा साक्षात्कार होतो आपल्याला? मॅच फिक्सिंगवर भाष्य केलेला विनोद कांबळी हा एकमेव व्यक्ती आहे का?
की मग काय तर तू दलित आहे, मग त्याने मॅच फिक्सिंगवर भाष्य केलं आहे, मग त्याची संधी सचिनने हिरावून घेतलेली आहे, मग त्याला संधीच दिल्या आधी, मग त्याला सुरुवातीला संधी का मिळाली, इथून प्रश्न सुरू होतो ना. तर एखादा व्यक्ती स्वतःला सिद्ध करू शकला नाही म्हणजे तो व्यवस्थेवर खापर फोडतो, म्हणजे तो व्यवस्थेच्या डोक्यावर खापर फोडतो, तो व्यवस्थेला नावं ठेवतो आणि तो सांगतो की बाबा हे ब्राह्मण उलट इथं तर उलटं काम आहे. तुम्हाला राजकारणापासून तर कुठल्याही गोष्टीमध्ये आज जर का यश मिळवायचं असेल तुम्ही उठून ब्राह्मणाला शिवाय द्यायला लागा, तुम्हाला फोकस होईल, तुमच्याकडे सगळे कॅमेरे वळतील, तुम्हाला आमदारकी खासदारकीपर्यंत तुम्ही जाऊ शकता. इतके ताकद आज ब्राह्मण विरोधाला आहे, ब्राह्मणांना शिव्या घालण्याला आहे, कारण की यांना आपली व्यवस्था मोडायची आहे, तोडून टाकायची आहे, स्वतःच्या धर्माला, संस्कृतीला, परंपरेला ब्राह्मणांना शिव्या द्या, त्यांना यश सहज मिळतं. ही अशी परिस्थिती समाजात असताना तुम्ही कायमस्वरूपी ही परिस्थिती दाखवण्याचा प्रयत्न का करता की कोणी दलित आहे म्हणून तो मागं राहिलाय? ही मानसिकता बदलली पाहिजे, खरोखर त्याच्या मागचं अनालिसिस झालं पाहिजे, स्वतःच्या विवेकाचा वापर झाला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.